shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नेप्ती शिवारातील कांदा मार्केट जवळील देवा हॉटेलवर नगर तालुका पोलिसांनी छापा टाकून सहा हजार पाचशे रुपयांची देशी विदेशी दारू जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नंदू पांडुरंग जपकर यांच्याविरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ कचरा वेचकांना मिळण्यासाठी शहरातील रामवाडी येथे कागद काच पत्रा कष्टकरी पंचायतीच्या वतीने जाणीव जागृती शिबिर राबवण्यात आले. स्वच्छ सेवा अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते झाले. यावेळी विविध शासकीय योजनांचे अर्ज भरून घेण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित ठेवून यश मिळेपर्यंत प्रयत्न करावे. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी खाजगी शिकवणीवर अवलंबून न राहता स्वयं अध्ययनावर भर द्यावा. ahmednagar एज्युकेशन सोसायटीला मोठा इतिहास असून थोर समाज सुधारकांच्या विचारातून या संस्थेची उभारणी झाली आहे. शैक्षणिक चळवळीत व भावी पिढीच्या जडणघडणीमध्ये या संस्थेचा मोठा वाटा आहे. सशक्त देश निर्माणाची ताकद अशा शैक्षणिक संस्थांमध्ये असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केले. नगर येथील जेसीबीचे अधिकृत वितरण रत्नप्रभा मोटर्सने एकाच वेळी साठ जेसीबीचे वितरण शेतकरी व व्यावसायिकांना नवरात्रीच्या पहिल्याच मेळाव्याच्या शुभ मुहूर्तावर केले असल्याचे रत्नप्रभा मोटर्स शाखा व्यवस्थापक अनिल गागरे यांनी सांगितले. कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांची आर्थिक उन्नती शक्य असून त्या दृष्टीने साक्षी फाउंडेशनच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेल्या महिला प्रशिक्षणाचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी केले. बुऱ्हाणनगर येथील साक्षी फाउंडेशनने राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती निमित्ताने आयोजित केलेल्या मोफत महिला प्रशिक्षण कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी कर्डिले बोलत होते.
shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.